15 ऑगस्टला लातूरकरांना आश्वासन दिलं होतं की जिल्हा रुग्णालयाचं एक महिन्यात भुमिपूजन होईल, तो महिना कधी येणार आहे?
सिव्हिल हॉस्पिटलचा जो विषय आहे त्याचा आता वर्क ऑर्डरचा प्रस्ताव त्यांच्या ह्याच्याकडे गेलाय, काय म्हणते NHMच्याकडे, आणि त्याची वर्क ऑर्डर या आठवड्याभरात होईल. वर्क ऑर्डर झाले की काम चालू होईल. म्हणजे एक महिना जो आहे तो फेब्रुवारी महिना धरायला काय हरकत नाही तुम्हाला. मग तो विषय आता राहिला. आणि असं पण जर आपल्याला पण माहिती आहे की एवढ्या वर्षाचा प्रलंबित विषय होता, तो आल्यानंतर पालकमंत्री म्हणून आल्या आल्या आपण तो सगळ्यांनी तोच उचलून धरला होता. म्हणजे मी यायच्या आधी पण बातम्या त्याच्याच झाल्या होत्या. पण आता जो आम्ही सगळ्यांनी मार्गी लावला, आता काम पण चालू होते. दुसरं तर आपण एक आता जे काम आपण करतोय हे 100 बेडेडचं करतोय, आपलं आहे 300 बेडेड. एकदा काम सुरू झालं की आपण वाढीवचा प्रस्ताव अजून शासनाकडे देणार आहे. हे आपलं वाढीव जे आहे ते टोटल 300 बेडेड आपलं हॉस्पिटल करण्याचं आपलं या एक 2-3 दिवसात किंवा एक आठवड्यात आता वर्क ऑर्डर आले की काम सुरू करतो.